नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रभाग 11मधून ओबीसी राखीव महिला गटात लोकसेविका डॉक्टर अंबिकाताई अमोलदीप शिंदे यांच्या रूपाने प्रस्थापित राजकीय पक्षांसमोर चांगलेच कडवे आव्हान निर्माण झाले आहे. राजकीय आणि सामाजिक कार्याचा समर्थ वारसा पाठीशी असलेल्या अंबिकाताईंच्या मातोश्री लताताई गोपाळराव दिवसे यांनी सासवड नगर परिषदेचे नगराध्यक्षपद यशस्वीरित्या भूषविले. सावता परिषदेच्या त्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तर 18 पगड 12 बलुतेदार फाउंडेशनच्या महाराष्ट्र उपाध्यक्ष या नात्याने त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षा म्हणून त्यांनी निष्ठेने काम केले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खासदार सुनेत्राताई पवार यांच्या त्या विश्वासू शिलेदार म्हणून ओळखल्या जात होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळागाळात मजबूत होण्याकरता त्यांनी मोलाचे योगदान दिले. नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीकडून त्यांना उमेदवारी फिक्स समजली जात असताना अचानक त्यांना डावलण्यात आल्याने मतदारांमध्ये नाराजीचा सूर उमटलेला आहे. त्यामुळे प्रभाग 11मधूनच सर्वधर्मीय मतदारांचा पाठिंबा दिवसेंदिवस त्यांना वाढत चालल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांपुढे चांगलेच आव्हान त्यांच्या रूपाने निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग 11मधील नागरी समस्या सोडवून महिलांना केंद्रबिंदू मानून सर्वतोपरीची विकास कामं राबवण्याकरता या निवडणुकीचे मी आव्हान स्वीकारले आहे. लढणार आणि जिंकणार असा विश्वास त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. पाहूया अंबिकाताईंनी साधलेला हा संवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अंबिका अमोलदीप शिंदे, फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने एक अपक्ष उमेदवार या नात्याने सर्व वंदनीय मतदार बंधू भगिनींशी या मुलाखतीद्वारे संवाद साधत आहे. बंधू भगिनींनो, माझी आई सौ लता गोपाळ दिवसे हिच्याकडून मला राजकीय आणि सामाजिक कार्याचा वारसा मिळाला. आईने सासवड नगरपालिका नगराध्यक्ष म्हणून तिच्या कामाचा ठसा उमटवला आणि पूर्ण तालुक्याचे लक्ष वेधून घेतले. या आईच्या राजकीय वाटचालीचा, सेवाभावी समाजकार्याचा आदर्श घेऊन मी फुरसुंगी उरळी देवाची नगरपरिषद निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. भेकराईनगर येथील सप्तरंग आकाशमध्ये माझा परिवार स्थायिक आहे आणि या सोसायटीचे चेअरमन म्हणूनही मी कामकाज पाहत आहे. तसेच सावता परिषद, 18 पगड 12 बलुतेदार चॅरिटेबल ट्रस्ट या दोन्ही संस्थांमध्ये महाराष्ट्र राज्य अध्यक्ष म्हणून मी काम पाहत आहे. तसेच मी सावित्रीच्या लेकी अशी माझी एक आपल्या महिलांसाठी एक ट्रस्ट निर्माण केलेली आहे. मी बायोटेक्नॉलॉजी या विषयामध्ये डॉक्टरेट ही पदवी मिळवलेली आहे.
बंधू भगिनींनो, भेकराई मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये म्हणजेच प्रभाग 11मध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने आपण अनेक लोक इथे स्थायिक झालेलो आहोत. पुणे महानगरपालिकेमध्ये आपण अनेक वर्ष विलीन होण्यासाठी प्रयत्नशील होतोच, पण दुर्दैवाने नगर परिषद आपल्या वाट्याला आली. आता आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास व्हावा हा ध्यास घेऊन मी या निवडणुकीचे आव्हान स्वीकारलेले आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट येथे पुणे जिल्हा सरचिटणीस म्हणून काम पाहत आहे आणि निश्चितच अजितदादांच्या विकासाचा अजंठा या प्रभागामध्ये माझ्या रूपाने तुमच्यासमोर उभा आहेच. महिलांची सुरक्षितता, महिलांना स्वयंपूर्ण करणं हा माझा निर्धार आहे. भेकराईमध्ये भव्य बचत गट भवन उभारण्याचं माझं एक स्वप्न आहे. रस्ते, पाणी, ड्रेनेज, स्वच्छता, आरोग्य ह्या मूलभूत सुविधांचा प्रत्येकाच्या दाराशी नेण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. माझ्या प्रभागात नगर परिषदेचे आरोग्य केंद्र, बाल उद्यान, ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र, तरुणांसाठी व्यायामशाळा असा सर्वोत्परीच्या सोयीसुविधा तुमच्याकरता उपलब्ध झालेल्या असतील हा माझा मतदारांना शब्द आहे. एकीकडे माझ्या रूपाने उच्चशिक्षित डॉक्टरेट असलेला उमेदवार म्हणून मी उभी आहे. मला महिलांच्या प्रश्नांची जाण आहे. तरी आपण सर्वांनी तुमची हक्काची लोकसेविका, तुमची मुलगी, तुमची बहीण या नात्याने आईवडिलांच्या, भावाबहिणीच्या रूपाने पाठीशी उभं राहून मला आशीर्वाद द्यावे आणि आपल्या सेवेची संधी आपण मला द्याल ही खात्री आहेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.